मी अनैशा वाहन चालक कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष सूरज उपरे. आम्ही आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज के व्ही आर कंस्ट्रक्शन माती उत्खनन कंपनीमध्ये स्थानिक रोजगारांना प्राधान्य मिळण्याबाबत आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. ह्या आंदोलनाचा इशारा देण्याचं कारण म्हणजे आम्ही यापूर्वी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला के व्ही आर कंपनी तसेच पालकमंत्री साहेब, खासदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, माननीय उपक्षेत्रीय प्रबंधक दुर्गापूर यांना निवेदन दिलेलं होतं आणि स्थानिकांना रोजगारात कंपनीमध्ये सामावून घ्या असं त्यांना निवेदनाच्या माध्यमातून कळवण्यात आलं होतं. परंतु या सर्व अधिकारी किंवा कंपनीने कसल्याही पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद दिलेला नाही आणि त्या कारणाने आम्हाला गावकऱ्यांसोबत, गावकऱ्यांच्या समवेत आंदोलन करायला यांनी भाग पाडत आहेत. तर आम्ही येणाऱ्या पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोज स्थानिकांना रोजगार प्रा मिळावं यासाठी आंदोलन घेत आहोत आणि या आंदोलनादरम्यान आम्ही आमचे हक्क अधिकार मिळवून घेऊ. धन्यवाद.